सकाळ सकाळ, शुभ सकाळ. आज सिंगापूरचा आहे दिवस दुसरा. तर चला, आज आपण काय काय मजा करणार आहोत ते पाहूया. चला, अगोदर सगळ्यांना बसमध्ये जाऊन गुड मॉर्निंग बोलते.
Okay, namaste. Yeah, that will be better. I thought you all still not enough sleep yesterday. <laughs> No energy. Okay, so right now, today, you know what we're going to do? Play, play, play.
Only play.
मी पण खूप अशा बऱ्याचशा टूर केल्या, पण आत्ताची ही जी टूर बघतोय तर ती अगदी अविस्मरणीय आणि अजून चांगली, खूप यशस्वी होईल, खूप मजा येणार आहे.
शुभ सकाळ मंडळी. आता आम्ही पोहोचलो आहोत माउंट फेबर स्टेशनला आणि इथून आम्ही जाणार आहोत सेंटोसा आयलंडला. आणि बघा, सगळे खुश आहेत मस्त. हा एक्सपिरियन्स खूपच अमेझिंग आहे. लास्ट टाइम आम्ही घेतला होता आणि म्हटलं की येस, हा एक्सपिरियन्स तर ठेवायलाच पाहिजे. सिंगापूरला आले तर हा एक्सपिरियन्स नाही करणार असं कसं व्हायला पाहिजे? ऐसा नहीं हो सकता. चलो, आ जाओ. Bye bye. कसं वाटतंय आता?
बरं वाटतं.
कसं वाटतंय?
बरं वाटतंय,
हा, आता कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
हा, गारगार वाटतंय का? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. कसा वाटला एक्सपिरियन्स?
एकदम
मस्त, एकदम छान.
फुल टू धमाल एकदम.
जबरदस्त. बघा कसे सगळे फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत. नातवाने सांगितलंय. हा.
जावई म्हणतोय, पप्पा एन्जॉय करा, खूप मजा करा, असे जावई म्हणतात.
हा, अरे वा, क्या बात आहे.
खूप मजा.
माझा पण मुलगा बोलतो का मस्त एन्जॉय कर, मुलगी बोलते एन्जॉय कर.
एन्जॉय करून ये. तुमचे कोण काय म्हणतात सांगा.
माझा पण मुलगा म्हणतो एन्जॉय करा.
एन्जॉय करा, बरोबर. आलेले आहात तर एन्जॉय करा.
या वयात एन्जॉय करून या.
कसा होता एक्सपिरियन्स?
मज्जानी लाईफ, मज्जानी.
मज्जा आली लाईफ, मजा आली सगळ्यांना.
मजा आली खरंच, वंडरफुल एक्सपिरियन्स.
फुल खूप मजा आली.
Come one come all.
पहिल्यांदा येतो आणि मज्जा, मज्जानी लाईफ
मज्जा मी लाईफ, मज्जा मी life.
with Ranjita.
Fly with Ranjita.
Ranjita, no doubt.
चलो चलो, लवकर चलो. जॅकलिन के साथ लवकर चलो.
Okay, चला चला लवकर चला.
गुड. चला चला, नाही तर मामी रागवतील. चला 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 चला, ट्रेन लागली आहे. चला चला, फास्ट. टू लाईन करा, दोन line, two line, two line, two line, two line. हे बघा, like this, like this, this. Yes. हे बघा, ॲरोच्या हिशोबाने उभे राहा. येस. आणि वर्सोवाले एका बाजूला व्हा, चला. हा ऐसा. अरे केवढी हलते ट्रेन, अरे केवढी हलते ट्रेन यार, एवढी हलते का कधी ट्रेन? आमच्या लोकल पण नाही. हा हा, ऍक्च्युली एवढ्या सुटसुटीत राहायची सवय नाहीये ना. काय म्हणताय? हा आता मी पोहोचले आहोत युनिव्हर्सल स्टुडिओ. Thank you. आणि आता युनिव्हर्सल स्टुडिओ मध्ये आम्ही पहिली राईड करणार आहोत, मम्मी राईड. तर त्यासाठी चालू कुठे आहे इथून एंट्री? हा, मलाच कन्फ्युज व्हायला होते कुठून एंट्री आहे ती. आवाज होतो लोकांचा, म्हणजे पुढे जाऊन कुठेतरी गर्दी असणार आहे. आलो आलो, पोचतोय. मागच्याच आम्ही एकदम, मी रोहन आम्ही आलेलो ना, तर एकदम खूप मागे होतो लाईन मध्ये. आता बऱ्यापैकी पुढे आलेलो आहोत. आता आम्ही पोहोचलेलो आहोत मम्मी राईडसाठी. दादा तयार आहात? तयार आहात तुम्ही सगळे? येस, सगळे तयार आहे. शाबाश, परफेक्ट आन्सर.
For all eternity.
चकली ना मी. कसा होता एक्सपिरियन्स? एक्सपिरियन्स कसा होता हा? मजा आली सगळ्यांचे? मजा आली ना? फुल खुश आहेत हा सगळेजण आता.
अंधारात काही दिसलं नाही.
हा, ह्यांनी डोळे बंद केलेले.
एवढं म्हणजे एवढी डिफिकल्ट म्हणजे माहिती नव्हतं, तरी पण आम्ही आपलं खेळलो.
आलो ना, मजा आली ना? काकाने पण डोळे बंद केले. काका डोळे का बंद केले? डोळे उघडा, डोळे उघडा थोडेसे. मजा आली.
Now follow, follow, hold, hold, eyes up, and stand down.
Oh, next. Yes. Oh, come.
बाई, काय हा प्रकार? हो हो. चला चला, जरा गार वाटतंय ना? चला, गार गार वाटतंय. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. बाहेर एवढं ऊन आहे ना, आत आल्यानंतर खूप छान वाटतं. हा 4D show आहे, तो पाहायला आता आम्ही आज चाललोय. अरे केवढं फिरवतो हा गोल गोल, नुसतंच चालायला लावलंय. मी काय म्हणते, राईड झाली? हा, ही वॉकवाली राईड होती. कशी होती? चांगली होती ना?
खूप छान, मस्त एकदम.
चला चला आता.
Please do not wear your glasses until you enter the main chamber right behind me, as there is no 3D effect in the dungeon you are in right now.
Every man for himself! What about all the women? And the children? And the cute little wooden puppets? And the cute piggies? Yeah! All three of them! Okay, but there's not much time, and I'm only gonna say this once.
कुठला मूवी बघायचा आहे?
A gentle reminder to all guests of no eating or drinking, flash photography and video recording are
Pushpa 2. चला चला.
Pushpa 2 बघायला.
strictly not allowed. If you wish to exit.
4D Shrek adventure show होता, जो बघून झालेला आहे. कसा होता शो?
हो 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 हो.
कसा? हो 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 हो, मजा आली सगळ्यांना. पाणी काय काय काय, कसा होता? हो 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 वा. आता निघालोय नेक्स्ट ऍडव्हेंचर, नेक्स्ट राईडसाठी. जेवणाची वेळ झालेली आहे, तर युनिव्हर्सल स्टुडिओच्या आतमध्येच ओआसिस म्हणून रेस्टॉरंट आहे, तिथे आता आम्ही आहोत आणि तिथे सगळ्यांच्या जेवणाची सोय केली आहे. तर बटर चिकन आहे, चिकन मसाला आहे, मटण मसाला आहे, असे सगळे आहेत प्रकार. आणि व्हेजमध्ये पण बरेच ऑप्शन आहे आणि जैन फूडमध्ये पण ऑप्शन आहे. बटर चिकन आणि मेथीचं कॉम्बिनेशन आहे आणि हे बघा मटण आणि फ्लॉवरचं कॉम्बिनेशन आहे आणि हा तंदुरी सोबत छोलेचं कॉम्बिनेशन आहे. असं सगळं कॉम्बिनेशन मध्ये जेवण. कसं आहे आजचं जेवण? छान आहे ना? बाकी एवढी तुमची सोय केली युनिव्हर्सल स्टुडिओ मध्ये जेवणाची. Chicken leg piece, chicken leg piece वर. <laughs> आता आम्ही पोहोचलो जुरासिक पार्कच्या राईडसाठी आणि ही राईड आम्ही रोहन सोबत लास्ट टाइम मी केली ती. रोहन ओवी आम्ही सगळे होतो. तेव्हा रोहन भिजणार होता आणि चुकून दुसरी एक मुलगी बसलेली, ती भिजून गेली पूर्ण. वाचला आता तो भिजता भिजता, पण मज्जा आलेली या राईडमध्ये. आता सगळेजण आहेत माझ्यासोबत. चला, आम्हाला नंबर आ गया. चलो चलो चलो. आणि आम्ही जुरासिक पार्कची राईड करत आहोत.
ओ बाय बाय.
आला आला, येतोय येतोय.
डायनोसॉर आला, डायनोसॉर मोठा आलाय डायनोसॉर, मोठा डायनोसॉर.
आता कॅमेरात पण येणार.
शिंग फुटलाय डायनासोरला.
नाही, पाणी नाही उडवणार.
हाय, आला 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 आला.
फक्त आवाज करतो तो. चलो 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 चलो. जरा बघू बघू तुझी कॅप बघू. वा वा. आता एक एक एक, आता एक एक. हा, आता तो. वा वा.
ग्रुप में चल बे.
ग्रुप में चल बे, नो एकला नो चल बे, एकला नो चल बे, ग्रुप में चल बे. हाँ, पहले तो हम शुरू कर रहे हैं बॉलीवुड से. ओहो, चलो चलो. आणि हे बघा, इथे सगळ्यांची फोटोग्राफी चालू आहे. डायरेक्ट श्रीदेवीला पकडली. ते बघा, त्यांनी तिकडे नंबर लावलेत. आधी मिशी वगैरे नीट करतायत. हे चांगला दिसतोय ना? हा हा. हे बघा, करण जोहर साठी पुन्हा लाईन लागली इथे. मॅडम टुसा फिरून झालेला आहे. आता आम्ही आलो सेंटोसा आयलंडवर. तर म्हटलं बीचवरती जरा फोटो बिटो काढूया. फिरलात बीच?
इथे एवढं असंच आहे.
अच्छा, म्हटलं जाऊन येते जरा, बघून येते. आणि आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू बीचवरती बसले सगळे बसले.
दोन्ही पाय सरकले त्याचे.
आजचा दिवस कसा गेला? युनिव्हर्सल स्टुडिओ आवडला? मॅडम टुसा आवडला का? त्याच्यामध्ये एक नवीन पण होता स्टॅच्यू, तो आवडला का? कुणाचा होता? आवडला ना?
आवडला.
आणि हा शो कसा होता? Wings of. मस्त मजा आली आज.